नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल सगळ्याच्या आवडीचा पिला जाणारा पदार्थ म्हणजे बदाम मिल्कशेक. चवीला अप्रतिम लागतो आणि घरच्या सामानात बनवून तयार होणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूयात रेसिपीला. इथे पंधरा ते वीस बदाम रात्रभर भिजू घातलेले आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे. आता त्याला मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं दूध टाकूयात आणि त्याची गाढी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही पेस्ट बनवून तयार झालेलीला साईडला ठेवून देऊयात आणि मिल्कशेकसाठी लागणारं दूध आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. इथे साधारण अर्धा लिटर दूध मी घेतलेलं आहे. आता हे दूध चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि आपल्याला त्याला चमचा हलवत राहायचा आहे. चांगली उकळी आली की नंतर मग आपण त्यामध्ये बदामाची पेस्ट टाकणार आहोत. हां, जर आणखीन गाढसरपणा हवा असेल, दूध कमी असेल तर थोडंसं आपण कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर यामध्ये ॲड करू शकतो आपल्या आवडीनुसार. मी यामध्ये ॲड केलेला नाही. सो फक्त दुधापासून आपण मिल्कशेक आजचा बनवणार आहोत. येथे दुधाला चांगली उकळी येऊन गेलेली आहे आणि थोडासा वेळ आणखीन फिरवत राहायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बदामाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर व्यवस्थित यालाही चांगलं उकळून घेऊया. थोडासा गाढासरपणा आला की नंतर मग आपण साखर आणि बाकीचे पदार्थ त्यामध्ये टाकणार आहोत. हलवत राहायचं आहे जेणेकरून खालच्या बाजूला चिटकलं जाणार नाही आणि व्यवस्थित गाढापणा आपल्या मिल्कशेकला येत राहील. बदाम टाकल्यामुळे बदामाचा स्वाद तर येतोच, त्याचबरोबर चवही अप्रतिम लागते. एक वेळेस घरी नक्की बनवून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर नक्की करा. आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. काजू, बदाम आणि पिस्ता कट करून आपण त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हां, कलर जर हवा असेल तर आणखीन तुम्ही त्यामध्ये केसरच्या एक दोन पाकळ्या टाकू शकता. आता साखर टाकून घेते. साधारण अर्धा कप साखर मी इथे वापरलेली आहे. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त इथे तुम्ही करू शकता. साखर टाकून घेतलेली आहे. साखर चांगली विरघळू द्यायची आहे, तोपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे. आणि थोडा वेळ चांगलं तयार झालं की नंतर मग थंड होण्यासाठी आपल्याला त्यासाठी ठेवून द्यायचं आहे. स्वादासाठी आणखीन तीन ते चार विलायची आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. पावडर टाकू शकता किंवा विलायची जाडसर वाटून आपण त्यामध्ये टाकू शकता. ऑप्शनल आहे विलायची.
आता याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, थोडी उकळी येऊ दिलेली आहे आणि आता मंडळी याला आपल्याला थोड्या वेळासाठी थंड बाहेर ठेवायचं आहे आणि नंतर मग त्याला फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. गरमागरम फ्रीजमध्ये कधीच ठेवायचं नाही कोणताही पदार्थ, थोडा वेळ थंड होऊ द्यायचा, नंतर मग तो फ्रीजमध्ये ठेवायचा. फ्रीजमध्ये ठेवून दिल्यानंतर आता मंडळी अशा प्रकारे आपला हा बदाम मिल्कशेक बनवून तयार आहे. कपात, ग्लासात किंवा अशा मटक्यामध्ये वाढू शकता. त्यावरून थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण पेरलेले आहेत आणि अशा प्रकारे आपला मिल्कशेक बनवून तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.